बाई नामदेव मोगरगे, वायगाव.
गाणे म्हणा तुम्हाला काय?
ती मांडीवरी घेजा, दाखल्या दिरा खंदिले वहिरा, तुम्ही पाण्याची जलदय करा, माहेरला चला. माहेरच्या वाट भाग कळव्याचा दाट, तुडी तेवनार गुंपी तेवहार, एवढी शेवंती आणे वार मारुतीवर. धाकल्या दिरा पा खंदिल्या हिरा, तुम्ही पाण्याची जलदय करा, माहेरला चला. माहेरच्या वाट भाग कळव्याचा दाट, तुडी तेवनार गुंपी तेवहार, एवढी शेवंती आणे वार महादेवावर. धाकल्या दिरा खंदिल्या हिरा लागला झरा, तुम्ही पाण्याची जलदय करा, माहेरला चला. माहेरच्या वाट भाग कळव्याचा दाट, तुडी तेवनार गुंपी तेवहार, एवढी शेवंती आणे वार खंडोबावर. धाकल्या दिरा खंदीला हिरा लागला झरा, तुम्ही पाण्याची जलदय करा, माहेरला चला. माहेरच्या वाट भाग कळव्याचा दाट, तुडी तेवनार गुंपी तेवहार, एवढी शेवंती आणे वार लक्ष्मीवर. धाकल्या दिरा खंदीला हिरा लागला झरा, तुम्ही पाण्याची जलदय करा, माहेरला चला. माहेरच्या वाट भाग कळव्याचा दाट, तुडी तेवनार गुंपी ते हार, एवढी शेवंती आणे वार ख दत्तावर.
आणि
आणि धाकल्या दिरा खंदिल्या हिरा लागला जरा, तुम्ही पाण्याची जलदय करा, माहेरला चला.
ए गप्पा रे.
माहेरच्या वाट बाग कळव्याचा दाट, तुडी तेवनार गुंपी तेवहार,
ए
म गुंपी तेवहार, एवढी शेवंती आणणे वार
ए चैता
दत्त दत्तावर.
शिर्या.